नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनची सुरुवात करते या क्षणाच्या महत्त्वाच्या बातमीनं. Mumbai लोकल संदर्भात सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. कोरोनाची परिस्थिती पाहूनच लोकल संदर्भात निर्णय घेतला जाईल अशी माहिती Iqbal Singh Chahal यांनी टीव्ही नाईन मराठीला दिलेली आहे. एक दोन आठवडे या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवलं जाईल आणि त्यानंतरच लोकल सर्वसामान्यांकरता खुली करायची की नाही, सुरू करायची की नाही या संदर्भात निर्णय घेतला जाईल असा महापालिका आयुक्त Iqbal Singh Chahal म्हणतायत. सध्या महापालिका वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक, काय अपडेट?
पाहिलं तर दिवाळीचा सण जो आहे तो साजरा झालेला आहे. मोठ्या प्रमाणात बाजारपेठा असतील, मार्केटमध्ये गर्दी जी आहे ती Mumbai मध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळत होती. त्यामुळे या गर्दीचा परिणाम जो आहे तो Mumbai त काही दिसतो का, याकडे Mumbai महापालिकेचं सध्या लक्ष आहे. सध्या आकडेवारी थोडी कमी असली तरी सुद्धा पुढील आठ ते दोन आठ दिवस किंवा त्यापेक्षा अधिक काल कालावधी जो आहे तो Mumbai महापालिका वेट ऑन वॉचच्या भूमिकेत असेल.
हम्म
आकडे जर नियंत्रणात असतील तरच रेल्वे जी लोकल लाईन सर्वसामान्यांसाठी खुली करायची आहे त्याचा विचार केला जाईल असं Mumbai महापालिका आयुक्त इक्बाल चहल यांनी स्पष्ट केलं पाहायला मिळते.
हम्म
कारण आपण जर पाहिलं तर इतर राज्यांमध्ये दिल्लीचा जर विचार केला तर दिल्लीमध्ये कोरोनाची रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळे Mumbai त त्याचा काही फटका बसतो का किंवा Mumbai त रुग्णसंख्या वाढते का याकडे महापालिकेचं लक्ष आहे.
निश्चित विनायक, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणच या सविस्तर माहिती करता.